नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तर पाहणार आहोत आपण आजच्या चालू घडामोडी. बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर बघा, पहिला प्रश्न आहे, नसाम्स म्हणजेच National Advance Surface to Air Missile System कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे विकसित केली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, अमेरिका आणि नॉर्वे. या दोन देशांनी नुकतेच National Advance Surface to Air Missile System हे विकसित केलेले आहे, संयुक्तपणे विकसित केलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन आहे बघा, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन डी, फातिमा बॉश फर्नांडिज. तर फातिमा बॉश फर्नांडिज यांनी नुकताच मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब जिंकलेला आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे हा. बघा, याबद्दल लक्षात ठेवा माहिती. बघा, विजेते आहेत फातिमा बॉश फर्नांडिज, या मेक्सिको या देशाच्या आहेत आणि फातिमा बॉश फर्नांडिज यांनी चौऱ्याहत्तरव्या मिस युनिव्हर्स, बघा चौऱ्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी ही जी स्पर्धा होती ती झाली होती चौऱ्याहत्तरवी, लक्षात ठेवा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. बघा, त्या मेक्सिको या देशामधील प्रतिनिधी म्हणून स्पर्धेमध्ये भाग झाला भाग घेतला होता त्यांनी. ओके, तर त्या मेक्सिको या देशाच्या होत्या, ते पण लक्षात ठेवा. चला, प्रश्न क्रमांक तीन बघूयात आपण. जेवलिन मिसाईल हे कोणत्या देशाने विकसित केले आहे? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, हे जे मिसाईल आहे त्या स्व सध्या हे चर्चेमध्ये असल्यामुळे महत्त्वाचा प्रश्न ठरतो. बघा, जेवलिन मिसाईल हे कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर त्या देशाचं नाव आहे अमेरिका. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे अमेरिका. चला, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक चार बघूयात आपण. बघा, नुकतेच जी ट्वेंटी शिखर संमेलन परिषदेमध्ये असताना भारताने कोणत्या नवीन देशासोबत भागीदारी केली आहे? तर बघा, त्या देशांचे नाव आहेत ऑस्ट्रेलिया व कॅनडा. ओके, ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे ऑस्ट्रेलिया व कॅनडा या दोन देशासोबत भारताने नुकतीच जी ट्वेंटी या शिखर परिष परिषदेमध्ये भागीदारी केलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा. चला, पुढ पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणता चित्रपट डिफेन्स थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट ठरला आहे? बघा, त्या चित्रपटाचं नाव आहे एकशे वीस बहादूर. ओके, वन ट्वेंटी बहादूर असं या चित्रपटाचं नाव आहे. बघा, हा चित्रपट नुकताच डिफेन्स थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट ठरलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूयात आपण विद्यार्थी मित्रांनो. बघा, साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान केला आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी नितीन कुशलप्पा एम पी. तर यांना नुकताच साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान केलेला आहे. बघा, या पुरस्काराबद्दल माहिती पाहूयात आपण. बघा, पुरस्कार विजेते आहेत नितीन कुशलप्पा एम पी. त्यांना इंग्रजी भाषेसाठी इंग्रजी भाषेतील अनुवादनासाठी हा पुरस्कार भेटलेला आहे. बघा, त्यांचं जे पुस्तक होतं त्याचं नाव आहे दक्षिण South Indian Myth and Fables Retold Retold. Okay, तर लक्षात ठेवा, हे या पुस्तकाचं नाव आहे. ओके, चला पुढ बघा विद्यार्थी मित्रांनो, या पुरस्काराबद्दल माहिती पाहूयात आपण. बालसाहित्य पुरस्कार हा साहित्य अकादमीचा प्रतिष्ठित पुरस्कार असून देशातील विविध भाषांतील बालसाहित्य लेखकांना प्रदान केला जातो. हा पुरस्कार मुलांसाठी उत्कृष्ट सर्जनशील मूल्य मूल्यपूर्ण आणि साहित्यिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण लेखन करणाऱ्यांना दिला जातो. तर बघा, विजेत्याबद्दल माहिती बघूयात आपण. म्हणजेच नितीन कुशलप्पा एम पी हे जे लेखक आहेत आणि अनुवादक आहेत, तसेच लोककथांचे संशोधक आहेत. बघा, त्यांच्या दक्षिण या पुस्तकात दक्षिण भारतीय पुराणकथा आणि लोककथांचे आधुनिक, सोपे आणि आकर्षक रूपांतरण आहे. बघा, त्यांचं दक्षिण हे पुस्तक आहे, याच पुर पुस्तकांसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सात आहे, मधुमेह पायांच्या अल्सरसाठी भारतातील पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचे नाव काय आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन ए कोलोनॉक्स. ओके, तर लक्षात ठेवा, कोलोनॉक्स हे मधुमेह पाला पायांच्या अल्सरसाठी भारतातील पहिले नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचे नाव आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक आठ बघा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक बॉक्सिंग फायनलमध्ये भारताचे भा म्हणजे भारताने भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ऑप्शन सी निखी मीनाक्षी हुडा. ओके, तर मीनाक्षी हुडा यांनी दोन हजार पंचवीसच्या जागतिक बॉक्सिंग फायनलमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकले होते. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ आहे बघा, कोग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी भारत. तर भारताने हा कोग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो कप जिंकलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक दहा बघूयात आपण. दोन हजार पंचवीसच्या आशियातील सर्वात आनंदी शहरांच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय शहराने पहिले स्थान पटकावले आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे मुंबई. ओके, ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे मुंबई. या शहराने दोन हजार पंचवीसच्या आशियातील सर्वात आनंदी शहराच्या यादीमध्ये मुंबईने स्थान पटकावले पहिले पहिले स्थान पटकावलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटणार आहोत आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.